छान छान झाला होता हा चहा. मी जरा जाऊन येते बाहेर, ऊन आहे तोपर्यंत, फार थंडी वाज. चला प्रथम देवाला जाऊया. आधी ओम नमः शिवायला जाऊन येऊ. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, मारुतीराय, जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान. एकदम गावात आणि प्रशस्त असं हे हनुमान मंदिर, शिवेचा मारुती असं याला म्हणतात. किती प्रशस्त आहे बघा. त्यामुळे आम्हाला कुठे दुसऱ्या गावाला जावंच लागत नाही. इतकं सुंदर सुंदर देऊळ आहे. हनुमान चालीसा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नाम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, नारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. खरंच फोटो, मूर्ती सगळं इथं आणून टाकतात लोक. चला आता लुटालुटीचं काय साहित्य आहे बघूया इथं. काहीतरी नक्की वेगळंच मिळतेच. बघत बघत गेलं की सापडतंय.
परवा नेलाय की.
परवा नेले ते दुसऱ्या कामासाठी नेले.
क्या हुआ?
वेगळे वेगळे काहीतरी.
अगर निकाल तो निकाल लो पहले.
नको सुपली अंदर का एक. ये हमारे कस्टमर बहुत बढ़िया, वो भाभी जा रही है, टेंशन नहीं, परेशान नहीं, लेके खुद जाते. वो भी बहुत दिन से आते भाभी वो.
किती बघितलं तरी मन काय भरत नाही. गाणी एक लावून ठेवली त्यांनी. गाणी चालू होती त्यामुळं मी नाही रेकॉर्डिंग करू शकले. चला असू दे. 1001 रुपयाची खरेदी केलेली आहे. गाडीला लावून गेली आहे. ठीक आहे, आमचं गावच असं आहे बिनधास्त. इथंच लावून गेले होते. किती?
280.
कन्सेशन धरला ना? म्हणले तूच जाऊन घेऊन ये बाई. चला, 10 रुपयाची ढबू मिरची आणायला म्हणून गेले आणि 1000 रुपये खर्च करून आलेली आहे <laughs> पिशव्या विकत घेऊन. असंच होते, बाहेर गेलं की होतोच खर्च. चला भाजी आणली.
फ्लॉवर, ढबू, लसूण, गुड नाईट आणलं. मला गुड नाईट शिवाय चालत नाही. मल्टीव्हिटॅमिन संपलं होतं आणि लुटालूट बरंच काय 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 आणलेलं आहे. तर लुटतानाच बघूया बरंच काय आहे वस्तू. बाहेर गेलं की नाही हे असं भरपूर खरेदी होती नको असलेली, त्यामुळे मॉलमध्ये गेल्यावर आपण माणूस भरपूर सारं घेऊन येतो तेवढ्यासाठीच. अलीकडे माझ्याकडे फार वेगळ्या वेगळ्या तऱ्हेच्या प्लेट्स झाल्या होत्या. सकाळी डोसा खाताना एक तऱ्हेच्या प्लेट्सच नव्हत्या, जिकडं जातील तिकडंच गेल्यात सगळ्या प्लेट्स. म्हणून मग आता मस्तपैकी 80 रुपयाला एक मिळाली मला, पण छान प्लेट मिळाली. बघा किती मस्त आहे डिझाईनची. अशा एक 6 प्लेट्स घेऊन आले आणि ह्या एक छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन आली आहे 25-25 रुपयाला. हलक्या आहेत पण छान आहेत प्लेट्स ह्यासुद्धा. अशा 2-3 प्लेट्स आणलेल्या आहेत. आणि आपण देवीला जातो तेव्हा ओटी भरतो, पण मला असं ह्यावेळेला वाटलं की आपण पीस ओटी भरतो त्याच्याऐवजी प्रत्येक देवीच्या समोर हे ठेवावं, त्याच्यात हळदी कुंकू घालून ठेवावं, इथे असे तांदूळ घालावेत आणि देवीसमोर ठेवावं आणि एक उदबत्तीचा पुडा असं देवीसमोर ठेवावं असं मला वाटलं. कारण त्या पीसचाही उपयोग नाही तर कुठल्याही गोष्टींचा उपयोग नाही. हे म्हणजे छान दिसतं. गावातल्या 4-5 देवी आहेत त्या सगळ्यासमोर ठेवून जाऊन असं ठेवून यावं असं वाटतंय. कशी वाटते आयडिया? लागलाय तुम्ही हे बाजरीच्या ह्या वाळलेल्या भाकऱ्या मिळतात ते, त्यात सगळं घालून खायला लागलाय. होय, दही, कोथिंबीर पण घालायची ना, मस्त लागली असती. कोथिंबीर देते की घाला त्याच्यात. नुसती सुद्धा बाजरीची भाकरी छान लागायला लागली आहे. नुसती सुद्धा छान लागायला लागली आहे. 40 रुपयाला 5 भाकरी वाळलेल्या मोठ्या मोठ्या, मस्त. भाज्याच भाज्या टेबलावरी अशी अवस्था आहे आज. चला नेहमीप्रमाणे मिक्स भात, सगळ्या घरात असलेल्या सर्व भाज्या घातलेल्या आहेत. फ्लॉवर आहे, टोमॅटो आहे, ढबू मिरची आहे, शेंगांची सकाळची भाजी आहे, श्रावण घेवड्याची वांग आहे, आलं लसूण, सकाळची उरलेली थोडी आमटी, सगळ्या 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 भाज्या. आणि तांदूळ अर्धा वाटी, अर्धा वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी लाल डाळ.
आपल्याकडे तयार फोडणी असते, तुम्हाला माहिती आहे, इथं कोपऱ्यात ती घातलेली आहे. आणि एका वाटीला 3.5-4 वाटी पाणी घालायचं. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, गूळ घातलेला आहे, तिखट, हळद, हिंग सर्व आहे. आणि एक कुठला तरी आता मसाला घालूया, एक रसम सांबार मसाला किंवा काळा मसाला, गोडा मसाला, काहीतरी एक घालूया. समोर दिसला बिसीब्याळी भाताचा मसाला फ्रीजमध्ये, तोच घालून टाकू असाच. मस्त सुंदर. आता छान उकळी आली की मग याला वरचं झाकण लावू आणि 3-3.5 शिट्ट्या करू. 3.5 कशा शिट्ट्या करणार, 3 किंवा 4 शिट्ट्या करू. चला जेवायला बसूया. भाताचा प्रकार मस्त झालेला आहे, मस्त म्हणजे फारच सुंदर, फार फार सुंदर. घातलं कुलूप? ओके चला. दही आहे. बैठो, गरम गरम खाना खाओ ठंडी के दिन में. याच्यात दही आहे, थोडं दही तुम्ही घ्या, थोडं मला घाला. आणि हे सांडगे थोडे थोडे खा, थोडंसं घ्या, जास्त कुठं आहे, जास्त कुठं घालायला लागले. त्याच्यात तांदूळ कमीच असतोय, सगळ्या भाज्याच असतात. गरम आहे, गरम आहे, खूपच गरम आहे. सुंदर सुंदर सुंदर. चल तूप घालू का? थोडं दही घ्या तुम्ही, थोडं घ्या ना, घ्या तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या आणि बाकी मला ठेवा. आणि पण असेल ना आतमध्ये दही, मग काय घ्या. तूप नको. ते समोरच्या वहिनीने आणून दिलेला डिंकाचा लाडू किती सुंदर झाला आहे बघा, म्हणून का सकाळपासून सांगत होते, खाल्ला नाही तुम्ही. खाऊन तर बघा कसला भारी गेलाय. मी करते ना सेम टू सेम तसं झालंय, होय की नाही? माझा होता तसाच आहे सेम, मस्त.
छान झालं.
हां छान झालाय. वहिनीनं सांगते की छान झालाय म्हणून. सर मध्ये पडले नाही का, जरासं हाताला लागलं म्हणून ऑपरेशन झालंय ना, म्हणून त्यांनी आता ते डिंकाचे लाडू केले. हाडांची दुखणी काय लवकर बरी होतात होय हो. सहा 6 महिने चालले त्यांचं काय, समोर राणीचं काय, आबा बाबा नाही, ते वर्ष दीड वर्ष खातेच, मला माहिती आहे ते हाडांची दुखणी. आता माझं सुद्धा हे हाताचं दुखणं आहे का नाही, काय वाटेल ते गेलं तरी वर्ष दीड वर्ष खाणारच आहे.
मिरची घाललं.
काय
ती मिरची.
मिरची काय ह्याच्यात आहे ते लोणचं संप. कसं झालं आज ना, मला इतकं अफाट म्हणजे अफाट प्रचंड काय हे झालंय ना, काय सांगू तुम्हाला, थकायला झाले. कारण एकतर चटण्या केल्या सगळ्या, चटणी करायचं म्हणजे त्याला एवढं सगळं साहित्य जमा करायचं, ते पण काय तसं सोपं नसते चटणी करणे. चटणी केली, आधी फिरायला जाऊन आले, मग चटणी केली आणि पाणी आलं, मग सगळ्या ढीगभर झाडाला थंडीत पाणी घालावं लागतंय. त्यामुळं मला इतकं म्हणजे इतकं थकायला झालं काय सांगूच शकत नाही. कसं झालं भात? टेस्टी ना? ती सकाळच्या भाज्या बिज्या, ती ह्याची शेंगांची भाजी पण घातली त्याच्यात, मटार वगैरे घेतले होते. आपल्याकडे ते एक बरं आहे हो, भाजीवाले येतात, सारखे येतात, येत जात भाजी असतात. तरी मी आज मेन मार्केटला गेले तर तिथं सगळेजण म्हणायला लागले, मॅडम तुम्ही हल्ली भाजीला येत नाही. मस्त झालं, छान, थंडीत छान वाटते खायला. वय होईल तसं जेवण कमी होते माणसाचं. किती कमी झालं आपलं. 6 महिन्यापूर्वी आपला निम्मा खर्च झाला आता जेवणाचा. हो, खर्च नाही निम्मा झाला पण प्रकार निम्मा झाला. आणि सगळ्या भाज्या त्यामुळे पोटात जातात या भातामुळं, हो की नाही? सगळ्या भाज्या जातात, नाहीतर गाजर, वांगी, ढबू, लसूण, आलं, फ्लॉवर, मटार सगळं एकदम कुठं जाणार? एखाद दिवशी एकच भाजी करणार ना माणूस. पण आपलं हे रोज जातं सगळं पौष्टिक. चला बाय.